नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत ज्ञानेश्वरीतून आधुनिक जीवनाचे उपाय, तुलना आणि ईर्ष्या. आजच्या वेगवान जगात आपण सतत इतरांशी स्वतःची तुलना करत असतो. सोशल मीडियावर दिसणारं इतरांचं परफेक्ट आयुष्य पाहून अनेकदा आपल्या मनात न्यूनगंड आणि ईर्षेची भावना घर करते. ही तुलना आणि ईर्ष्या आपल्या आनंदाला सुरुंग लावते, नात्यांमध्ये कटुता आणते आणि आपल्याला सतत अपुरं असल्याची भावना देते. या मानसिक वेदनेतून बाहेर पडण्याचा मार्ग ज्ञानेश्वरी आपल्याला कसा दाखवते, हे आज आपण पाहणार आहोत. ज्ञानेश्वरी संदर्भ श्लोक. ज्ञानेश्वरी अध्याय 12, ओवी 156 मध्ये संत ज्ञानेश्वर म्हणतात, जो नित्यपूर्णू, नित्ययुक्तू, नित्यशुद्धू, नित्यमुक्तू, तो माझा भक्तू, मी तयाचा. अर्थ, जो नेहमी समाधानी आहे, नेहमी स्वतःशी जोडलेला आहे, नेहमी शुद्ध विचार करतो आणि नेहमी मुक्त असतो, तो माझा भक्त आहे आणि मी त्याचा आहे. ह्या ओवीमध्ये ज्ञानेश्वरांनी आंतरिक समाधानाचं आणि स्वतःमध्ये रमण्याचं महत्त्व सांगितलं आहे, जे तुलना आणि ईर्ष्येवर मात करण्यासाठी आवश्यक आहे. आजच्या जीवनाशी नातं. आजच्या काळात ही ओवी अधिकच समर्पक वाटते. आपण सतत बाह्य गोष्टींमध्ये आनंद शोधतो, इतरांच्या यशाने आपले मन विचलित होते. पण ज्ञानेश्वर महाराज सांगतात की खरा आनंद आणि समाधान आपल्या आतच आहे. जेव्हा आपण स्वतःला इतरांशी तुलना करणं थांबवतो आणि आपल्या आंतरिक समृद्धीवर लक्ष केंद्रित करतो, तेव्हाच आपण खऱ्या अर्थाने सुखी होऊ शकतो. उपाय, मार्गदर्शन. आत्मजागरूकता, सेल्फ अवेअरनेस. आपल्या भावनांना ओळखा आणि त्या मान्य करा. जेव्हा तुम्हाला ईर्ष्या वाटते, तेव्हा ती का वाटते याचा विचार करा. हे आत्मपरीक्षण तुम्हाला तुमच्या मूळ गरजा आणि भीती समजून घेण्यास मदत करेल. उदाहरण, तुम्हाला तुमच्या मित्राच्या नवीन गाडीबद्दल ईर्ष्या वाटल्यास स्वतःला विचारा की तुम्हाला गाडी हवी आहे की समाजात तुमची स्थिती सुधारायची आहे. कृतज्ञता, ग्रॅटिट्यूड. तुमच्याकडे जे आहे त्याबद्दल कृतज्ञ रहा. रोज किमान 3 गोष्टी लिहा ज्यासाठी तुम्ही कृतज्ञ आहात. यामुळे तुमचं लक्ष नसलेल्या गोष्टींकडून असलेल्या गोष्टींकडे जाईल. उदाहरण, रोज सकाळी उठल्यावर तुमच्या कुटुंबाबद्दल, चांगल्या आरोग्याबद्दल किंवा तुमच्या कामाबद्दल कृतज्ञता व्यक्त करा. स्वतःवर लक्ष केंद्रित करा. Focus on self improvement. इतरांशी स्पर्धा करण्याऐवजी स्वतःच्या प्रगतीवर लक्ष द्या. तुमचे ध्येय निश्चित करा आणि त्यावर काम करा. जेव्हा तुम्ही स्वतःच्या विकासात गुंतलेले असता, तेव्हा इतरांच्या यशाने तुम्हाला आनंद वाटू शकतो. उदाहरण, इतरांच्या करिअरची तुलना करण्याऐवजी तुमच्या कामातील कौशल्ये कशी सुधारायची यावर लक्ष केंद्रित करा. मर्यादित सोशल मीडिया वापर, Mindful social media use. Social मीडियावरील माहिती फिल्टर करा. लक्षात ठेवा की सोशल मीडियावर दिसणारे आयुष्य हे नेहमीच वास्तवाचे पूर्ण चित्र नसते. गरजेनुसार सोशल मीडियापासून ब्रेक घ्या. उदाहरण, दिवसातून ठराविक वेळेसाठी सोशल मीडिया पहा आणि इतरांच्या पोस्टवर जास्त वेळ घालवणे टाळा. परोपकार, अल्ट्रिझम. इतरांना मदत करा आणि त्यांच्या यशात आनंद शोधा.
जेव्हा आपण इतरांच्या भल्यासाठी काम करतो, तेव्हा आपल्या मनात सकारात्मक भावना निर्माण होतात आणि ईर्षेला जागा मिळत नाही. उदाहरण, गरजूंना मदत करा किंवा तुमच्या मित्राच्या यशाचे मनापासून कौतुक करा. मानसशास्त्र, आधुनिक रियालिटी चेक. आधुनिक मानसशास्त्र देखील तुलना आणि ईर्षेच्या नकारात्मक परिणामांवर भर देते. सोशल कंपॅरिझन थिअरीनुसार लोक स्वतःचे मूल्यांकन करण्यासाठी इतरांशी तुलना करतात, ज्यामुळे अनेकदा नैराश्य आणि कमी आत्मविश्वास येतो. एका अभ्यासानुसार जे लोक सोशल मीडियावर जास्त वेळ घालवतात त्यांना इतरांशी तुलना करण्याची आणि त्यामुळे अस्वस्थ होण्याची शक्यता जास्त असते. आपल्या मेंदूतील रिवॉर्ड सिस्टीम इतरांच्या यशाने ॲक्टिवेट होते आणि आपल्याला फिअर ऑफ मिसिंग आउट सारख्या भावनांचा अनुभव येतो. ज्ञानेश्वरीतील जो नित्यपूर्णू, नित्ययुक्तू, नित्यशुद्धू, नित्यमुक्तू हा श्लोक आपल्याला शिकवतो की खरा आनंद आणि समाधान बाहेर नाही, तर आपल्या आत आहे. तुलना आणि ईर्षा ही मानवी मनाची नैसर्गिक प्रवृत्ती असली तरी त्यावर नियंत्रण मिळवणे शक्य आहे. आत्मजागरूकता, कृतज्ञता, स्वतःच्या प्रगतीवर लक्ष केंद्रित करणे, सोशल मीडियाचा मर्यादित वापर आणि परोपकार यांसारख्या उपायांनी आपण या नकारात्मक भावनांवर मात करू शकतो. चला, इतरांच्या आयुष्याशी तुलना करणे सोडून स्वतःच्या आत डोकावून पाहूया आणि ज्ञानेश्वरीच्या प्रकाशात एक समाधानी आणि आनंदी जीवन जगूया. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.